नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
राधानगरी धरण 1 फूट भरायचं बाकी, पुढील 2 दिवसात दरवाजे उघडण्याची शक्यता, नागरिकांना सतर्कतेचा इशारा. राधानगरी धरणाची पाणी पातळी आज म्हणजेच 25 जुलै रोजी सकाळी 346.33 फूट इतकी झाली असून धरण पूर्ण क्षमतेनं भरण्यासाठी केवळ 1 फूट पाणी पातळी शिल्लक आहे. गेल्या काही दिवसांपासून धरणाच्या पाणलोट क्षेत्रात सतत जोरदार पावसाचा जोर कायम राहिल्यानं पुढील 1 ते 2 दिवसात धरण भरून दरवाजे स्वयंचलितपणे उघडण्याची शक्यता वर्तवण्यात येते. पाटबंधारे विभागाच्या राधानगरी शाखेनं परिसरातील सरपंच, ग्रामसेवक व तलाठ्यांना तातडीचा इशारा देत सांगितलंय की दरवाजे उघडल्यास भोगावती नदीच्या पाणी पातळीत अचानक वाढ होऊ शकते. त्यामुळे नदीकाठी वास्तव्यास असणाऱ्या नागरिकांनी स्वतःसह जनावरे, विद्युत मोटारी, शेती अवजारे तसेच इतर साहित्यासह सुरक्षित स्थळी हलवण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. नदीकाठच्या गावांमध्ये फेजिवडे, पडळी, राधानगरी, पिरळ, कसबा तारळे, शिरोली, गुडाळ, कुडुत्री, अनाजे, आवळी बुद्रुक, घोटवडे यासारख्या गावातील नागरिकांना सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा दवंडीद्वारे सतर्कतेचा इशारा द्यावा, अशी स्पष्ट सूचना करण्यात आली आहे. जलसंपदा विभागाने स्पष्ट केलं आहे की इशारा देऊनही कोणतीही हानी झाल्यास शासन जबाबदार राहणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्यावी. नवसंकेत न्यूजसाठी राधानगरीहून अरविंद पाटील.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.